रामकृष्ण हरी, जय भोले बाबा. आपण कवडा या गावामध्ये आलेलो आहोत. जिंतूर तालुक्यामध्ये आमचं कवडा गाव इथं बघा. कावी, हनोतखेडा, इकडल्या बाजूला असोला आणि इथे महाराज इथं. महाराजांनी पूर्ण अन्नाचा त्याग केलेला आहे. त्यांचे वडील सुद्धा या ठिकाणी आहेत, काही गावकरी पण आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. रामकृष्ण हरी बाबा. तुमचे मुलगा आहेत का महाराज? बरं बरं. महाराजांनी अन्नाचा त्याग केला मला असं ऐकायला मिळालं बघा.
हो ना.
बरं, कधीपासून केला?
आज 9 महिने झाले.
बर.
दूध घेते फराळ.
फराळावरच होतं.
एक टाइम फराळ, एक टाइम दूध.
बरं. आणि त्याचे काय कारण नेमकं, कशामुळे अन्न त्याग केला?
या महादेवाचा छंद लागला लहानपणापासून, 8 वर्ष जाते पण छंदच लागला.
बरं बरं. आणि शाळेचं काही शिक्षण वगैरे?
शाळेत 8वी 9वीपर्यंतच गेला, मग सोडून दिलं.
असं?
जाईत ना शाळा.
बरं. मग तुम्ही त्यांना काही दवाखाना वगैरे करून बघितला?
करून बघितलं आम्ही, जालन्याला नेलं, त्यांचे नख गेलते.
बर.
मग ते दवाखान्यात नख येईना, देवाच्या छंदात नख आले.
वा वा, छान आहे, छान आहे. तुम्हाला वाटलं तसं कल्पना, पण तशी काही कल्पना आणायची गरज नाही, कारण त्यांना काहीतरी वैराग्य झाला असावा. महादेवाचं मंदिर आहे मधात आणि हे त्यांनी स्थापना केलेली आहे का?
हो.
महादेवाची?
हो.
बरोबर.
आंब्याच्या झाडाखाली मांडला.
आणि इथं पूजा करता का आता?
आता
महाराज, तुमचे वडील म्हणतात की आमच्या मुलांनी अन्नाचा त्याग केला आहे. बरं, तुम्ही का त्याग केला अन्नाचा? आपण तर अन्नमय प्राणी आहोत ना, अन्न खाल्ल्याशिवाय कसं चालेल बरं महाराज?
मग इच्छा आहे, शिखर राहिलेलं आहे बाबाचं, तर शिखराचं काम हा कळत.
म्हणजे ह्या मंदिरावर वरती कळस टाकायचा राहिला का?
हा, राहिला.
आणि हे मंदिराचं बांधकाम केलं का तुम्ही पूर्ण?
हो, केलं.
हा, आता वरती कळस राहिला.
हा, शिखर राहिला.
असं बघू शकता आपण, हे शंकराचं लिंग आहे बघा मधी. आणि पूजा वगैरे तुम्ही इथंच थांबता का?
मीच करतो.
महाराज इथंच थांबतात, पूजा करतात. आणि महाराजाचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत मंदिरावर कळस बसत नाही तोपर्यंत अन्न सेवन करायचं नाही. महाराज, पण अन्नमय प्राण आहे ना आपला, अन्न खाल्ल्याशिवाय कसं जमल बरं? तुम्हाला काही भोंडी चक्कर वगैरे काही येत नाही का?
काही होत नाही, बाबाची कृपा आहे.
बर.
बाबाशिवाय तकलीफ नवीन नवीन झाली, त्याच्यानंतर काही होईना.
बर, आता
पण जीवाला धाव हे होतं, पण सैन करत चाललो ना.
किती वर्ष झाली आता?
आता 9 महिने झाले.
अन्न सेवनच नाही?
नाही, अन्न सेवन नाही. एक महिना पाणी बंद केलं.
बर. मग तुमची काय म्हणजे एक महिना पाणी पण नव्हतं?
पाणी नव्हतं एक महिना.
मग तुमच्या घशाला अशी कोरड वगैरे येत नव्हती का?
सगळं येत होतं, पण सैन केलं ना बाबा म्हणून, बाबाची.
बघा मग.
इथं दुखतं, इथं छातीत हे तळतळ करतं जीव.
असं?
हा, हे.
बर.
पण काय आता?
बरं, असं करू नका ना, अन्न सेवन घ्या तुम्ही, होईल कळसाचं काम होईल तुमचं.
नाही, तोपर्यंत कळस होत नाही तोपर्यंत काही करायचं नाही. आणि त्याच्यानंतर मोहन चालू होणार आहे आता बोललं मग.
म्हणजे मौन व्रत?
हा, मौन व्रत चालू.
बरं, तुम्ही नाही बोलल्यावर मग आम्हाला काय बाकीच्या कळणार नाही ना या लोकांना.
करू कसं करायचं?
म्हणजे तुमचं काही दुखलं काही झालं तर कसं होणार? असंही नाही. आपण बघू शकता अशा प्रकारे सभामंडप झालेला आहे आणि हा डोंगराचा परिसर आहे बघा सर्व. कुठे पण पाण्याचा सुगावा नाही आणि अशा डोंगराच्या परिसरात महाराजांनी हा आश्रम तयार केला. या ठिकाणी मला वाटतंय पहिली महाराज पर्णकुटी करून राहत होते का आपण पहिले त्यावेळेस?
हो.
आणि पर्णकुटी करून काही दिवस राहिले. या ठिकाणी महाराजाचा होम असतो. असं या माध्यमातून आपल्याला दर्शकांना एकच सांगावं लागेल की तुम्ही आम्ही सर्वांनी सहकार्य करून लवकरात लवकर महाराजाच्या मंदिरावर या कळस होणं गरजेचं आहे. कारण महाराजांतर निश्चय केला आता हाची नेम माझा न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाच्या. ते बरेचसे पाहुणे रावण्यांनी मित्रांनी सांगून बघितलं, पण महाराज अन्न सेवन करायचं नाही म्हणतात, नाही का महाराज? आणि जोपर्यंत कळस होत नाही तोपर्यंत मग आता आपल्याला एकच करावं लागेल महाराज, नाही का? काय करावं लागेल आपल्याला? पंचक्रोशीत सगळ्याला मिळून महाराज याला पर्याय काय बरं आता दुसरा?
आपल्याला प्रेम म्हणजे आता सगळ्याला सांगून आपल्याला त्या मित्रमंडळीला सगळ्या सहकार्याला सांगून, लीडर लोकांना सांगून, आता चांगल्या चांगल्या एखाद्या मंत्र्याला सांगून किंवा सभासदीला जिल्हा परिषद सभासदीला सांगून याही जे काम केलं तर चांगलेच आहे. नाही जर शेवट काम केलं तर मग आपल्या वतीनं आपल्याला ते पट्टी मागून धर्म करून तरी आपल्याला कळसाचं काम केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. महाराजाचा अन्न त्याग झालेला
मला वाटतंय महाराजाची परिस्थिती काय तेवढी हे नाही, जमीन वगैरे लय फार कमी आहे.
नाही नाही नाही, महाराजाची परिस्थिती म्हणजे अशी एकदम नाजूक आहे.
हा, मोलमंजुरीवर चालतं त्यांचं.
परिस्थिती नाजूक आहे. महाराजा पण कळसाचं स्वतंत्र काम त्याच्या घरचे पण होऊ शकत नाही.
असं असं.
हे आपल्याला आपल्या वतीनं आपल्या या पद्धतीनं आपल्या धर्मानं आपल्याला हे करावं लागणार आहे आणि केल्याशिवाय पर्याय नाही.
महाराज चालतंय, आता गावकऱ्यांनी शब्द दिला, तुमचं काम होईल. आमची एकच विनंती आहे. आजी आपण कुठले आता? इथल्याच आहेत का? बर बर. आणि तुम्ही हमेशा दर्शनाला येता नाही?
हा रस्ता आपला शेतात जाता मी.
हा.
रस्त्यावर ते आले की दर सोमवारी.